हाँ, ये कर लो पहले।
अहो, तुमच्या व्हॉट्सअपला ना मी फोटो पाठवलेत बघा, त्यातली माझ्या मावशीला कोणती साडी देऊ सांगा ना.
अगं, मला काय समजतं? तुझी मावशी तू बघ ना यार.
अहो, त्या सुरेखाबाईने सांगितले नाक्यावर कांदे 20 रुपये किलोने भेटायलेत म्हणे. एकदाच घेऊ का मग 5 किलो?
अगं घे ना बाई, मला काय विचारतेस?
अहो, एक OTP आला असेल बघा तुमच्या नंबरवर, ते जरा सांगा ना, खाली पार्सलवाला थांबलाय.
तू तुझा नंबर देत जा की ग. मी ऑफिसला आले की चार चार वेळेस फोन करतेस. हे काय करायलीस?
अहो बघा ना, माझे पाय किती ड्राय आणि रफ झालेत, त्यामुळे मी हे अमेझॉन वरून ऑर्डर केलंय. Seoul skin viral foot peeling mask. हे इझी टू यूज आहे. पाय स्वच्छ धुवून कोरडे करायचे आणि सॉक्स सारखे व्यवस्थित ऍडजस्ट करायचे व 1.5 ते 2 तास हे पायात ठेवणे कंपल्सरी आहे हं. त्यानंतर पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. याचा रिझल्ट एकदम नाही दिसणार, पण 4 ते 5 दिवसानंतर तुमच्या पायावर पिलिंग दिसेल. हे यूज केल्यामुळे पायाची डेड स्किन रिमूव्ह होऊन फ्रेश अँड न्यू स्किन मिळते. यामध्ये glycolic acid, lactic acid and salicylic acid असल्यामुळे याचं पॉवरफुल कॉम्बिनेशन पाय मॉइश्चराईज करून सॉफ्ट करतात. माझी जुनी स्किन निघून जात आहे आणि ही नवीन स्किन तुम्ही बघू शकता. हे वापरल्यामुळे माझे पाय एकदम soft, smooth and baby fit सारखे झाले. जर तुम्हाला हा प्रोडक्ट पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये टॅग केला आहे, तिथे क्लिक करा.